Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नरे परिसरातील वाहतूक कोंडीने नागरिकांना अक्षरशः हैराण केले आहे. येथील वर्दळीच्या पारी चौक ते गंधर्व चौक या रस्त्यावर बाजूला एक सी एन जी पंप आहे. या सी एन जी पंपमध्ये गॅस भरण्यासाठी वाहनांची मोठी गर्दी होत असते. वाहनामुळे तसेच रिक्षामुळे या भागातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास होत होता. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते श्री भूपेंद्र मोरे यांनी याबाबतीत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या समवेतच्या आढावा मीटिंगमध्ये नरे परिसरातील ट्रॅफिकचा विषय मांडला होता. या सी एन जी पंप वाहतुकीमुळे नागरिकांना त्रास होत असल्याचे सांगितले. त्यांच्यासाठी अनधिकृत बांधकाम पाडून त्या ठिकाणी सी एन जी पंपवरील वाहनांसाठी रस्ता करण्यात येणार आहे. त्याला अनुसरून आज अखेर प्रशासनाने कारवाई करण्यात आली. सी एन जी पंप येथील अनधिकृत बांधकाम अतिक्रमण आज उद्ध्वस्त करण्यात आले. यामुळे सी एन जी भरण्यासाठी जाणारी वाहने ही सदर ठिकाणाहून प्रवेश करणार आहेत. साहजिकच रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होणार आहे व मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा विषय कमी होणार आहे. मोरे यांनी मांडलेल्या विषयानंतर झालेल्या या कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. भूपेंद्र मोरे यांच्या कामाच्या पद्धतीला मोरे पॅटर्न ही ओळख तयार झाली आहे. त्याचे पडसादही नरे परिसरात उमटत असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. लांबच्या लांब रिक्षाच्या लाईन रोज लागत होत्या. तसेच पारी चौक ते गंधर्व चौकाला जाणारा रस्ता हा खूप अरुंद आणि त्यात या रिक्षा रोज रस्ता सकाळी जाम करायच्या. त्यामुळे शाळेत जाणारी मुले व चाकरमानी यांना वाहतूक कोंडीचा सकाळीच सामना करावा लागत होता. रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीमध्ये धायरी व नरे भागाचा मुख्य वाहतुकीचा प्रश्न होता. त्यामुळे पाठपुरावा करून हा प्रश्न आज खऱ्या अर्थाने मार्गी लागला, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी आरंभ पर्व न्यूजला दिली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.